आवाज मानदेशाचा खाकी परिधान केलेला पोलीस हा रागीत कडक स्वभाव आणि कडक शिस्तीचा असा अनेकांचा समज आहे मात्र या खाकीत माणुसकी जपणारे अनेक व्यक्तिमत्व दडलेले आहेत अशाच व्यक्तिमत्वापैकी एक असलेले मसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे त्यांचा वाढदिवस शुक्रवार पाच जून रोजी साजरा होत आहे त्यांच्या कार्याची दखल घेत संपूर्ण परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय अक्षय सोनवणे यांचे वडील अप्पा सोनवणे आणि आई सौ सो बबिता सोनवणे या दाम्पत्याच्या पोटी अक्षय सोनवणे यांचा पुणे जिल्ह्याच्या पुरंदर तालुक्यातील कोडीत या गावात जन्म झाला त्यांचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पुणे येथील यशोदीप विद्यालय आणि मामासाहेब मोहळ विद्यालय सिनियर कॉलेज मराठवाडा मित्रमंडळ कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये पूर्ण केले वयाच्या बावीसाव्या वर्षी सन दोन हजार बारा साली महाराष्ट्र पोलीस दलात दाखल झालेल्या सोनवणे यांनी आपल्या कमी वयात आपल्या कायम ठेवला आहे लहानपणापासूनच मेहनती शिस्तप्रिय आणि अभ्यास विद्यार्थी म्हणून त्यांची ओळख होती शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी पोलीस सेवेत प्रवेश मिळवला प्रामाणिकपणा आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी पोलीस खात्यात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे सोनवणे सरांनी पोलीस खात्यातील विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी काम करताना त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखण्यावर विशेष भर दिला त्यांच्या कामगिरीची दखल घेत त्यांची नियुक्ती म्हसवड पोलीस स्टेशन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून झाली येथेही त्यांनी आपल्या कार्यक्षमतेने नागरिकांचा विश्वास संपादन केला आहे सन दोन साली तीन राज्य म्हणजे गुजरात महाराष्ट्र दादरा नगर हवेली या तीन राज्यांना पाहिजे असलेल्या सराईत आरोपी नरेश उर्फ खाटा लखमा दळवी यास पालघर जिल्ह्यात वेशभूषा करून पकडले यामध्ये सदर आरोपीवर दरोडा लुटमार असे पस्तीस पेक्षा जास्त गुन्हे तीन राज्यांमध्ये मिळून दाखल झाले सदर आरोपीला पकडताना खोल दरीमध्ये कोसळून जखमी झाले होते तरी देखील जीव धोक्यात घालून आरोपीस पकडले सन दोन साली रायगड जिल्ह्यात कार्यरत असताना मुंबई येथून ड्रग्स केस मध्ये फरार असलेला आणि अंडर वर्ल्ड सोबत संबंध असलेला खतरनाक गुन्हेगार आरिफ भुजावाला हा गुन्हा करून मानगाव गोरेगाव येथे लपलेला होता सदर आरोपीस पकडून नार्कोटिक्स कंट्रोल ऑफ ब्युरो डिपार्टमेंटच्या ताब्यात दिले याबद्दल नार्कोटिक कंट्रोल ऑफ ब्युरो विभागाच्या संचालकांतर्फे सत्कार करण्यात आला पोलीस दलात दाखल झाल्यापासून पोलीस दलात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल आतापर्यंत दीडशे पेक्षा जास्त अवॉर्ड मिळालेले आहेत सातारा जिल्ह्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक पदावर रुजू झाल्यानंतर फलटण ग्रामीण आणि दहिवडी पोलीस स्टेशन येथे नियुक्ती मिळाली तिथे काम करताना मोटरसायकल चोऱ्या डीपी चोरी तसेच इतर घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणले आणि तरुण तडफदार अधिकारी म्हणून नावलौकिक मिळवला दहिवडी मसवड येथे निष्कलंक कारकिर्द आणि सर्वसामान्य जनतेच्या मनात घर केलेला अधिकारी म्हणून नाव लौकिक मिळवला मसवड पोलीस स्टेशनला प्रभारी अधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर अल्पश कालावधीत कायद्याचा दरारा निर्माण करून कायदा आणि सुव्यवस्थेची घडी सुरळीत करणारे डॅशिंग अधिकारी म्हणून सोनवणे यांनी आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे प्रशासनाच्या विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवला सोनवणे यांनी अनेक गुंतागुंतीचे गुन्हे कौशल्याने उघडकीस उघडकीस गुन्हे आणणे गुन्हेगारांवर कडक कारवाई करणे करणे आणि आणि समाजात शांती सुरक्षितता निर्माण हे त्यांचे प्राधान्य राहिले आहे त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक महत्वाचे गुन्हे उघडकीस आले विविध जनजागृती मोहिमा आणि शांती समित्यांमधील सक्रिय सहभागामुळे त्यांची लोकप्रियता वाढली आहे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांना वाढ वाढदिवसा निमित्त मान सोफेर न्यूज तर्फे हार्दिक शुभेच्छा त्यांच्या आयुष्यात उत्तम आरोग्य यश आणि भरभराट लाभो हीच आमची प्रार्थना मान सोफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वरकुटे मलवरी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान सोफेर न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा